नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्या संसदेचं पावसाळी अधिवेशन हे वेगवेगळ्या मुद्द्यांनी गाजतंय. निवडणूक आयोगावरील आरोप, बिहारमधील सखोल मतदार यादी फेरतपासणी यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेले असताना दुसरीकडे मात्र सत्ताधारी अनेक महत्त्वाची विधेयकं मंजूर करून घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी 3 महत्त्वाची विधेयकं मांडलेली आहेत. केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्गठन सुधारणा विधेयक 2025. तर देशभरात फोफावत चाललेल्या ऑनलाईन सट्टेबाजी आणि जुगाराविरोधात केंद्र सरकारने एक धडाकेबाज पाऊल उचललंय. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री ashwinivaishnav यांनी ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक 2025 हे लोकसभेत सादर केलं आणि विरोधकांच्या जबरदस्त गदारोळात ते मंजूर करण्यात आलं. तर राज्यसभेत सुद्धा या विधेयकाला हिरवा कंदील मिळाला. त्यामुळे या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होण्याचा मार्ग आता सोपा झालाय. ऑनलाईन मनी गेमिंगमुळे कुटुंब आर्थिक संकटात सापडतात, कर्जबाजारी होतात, मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो असं सरकारचं म्हणणं आहे आणि ते बरोबर सुद्धा आहे. कारण अनेक प्रकरणांमधून कर्जबाजारी झाल्याची उदाहरणं आपण पाहिली आहेत किंवा गुन्हेगारी वाढते, त्याचबरोबर काही लोकांनी आत्महत्या सुद्धा केल्या आहेत. त्यामुळे आता ड्रीम 11मध्ये एका मजुराने 39 रुपयांना टीम बनवली आणि 4 कोटी रुपये जिंकले अशा आशयाच्या बातम्या आता आपल्याला ऐकू येणार नाहीयेत. या विधेयकाची गरज का भासली हे सुद्धा समजून घेऊया. ऑनलाईन बेटिंग ॲप्सशी संबंधित वाढते गंभीर फसवणुकीचे प्रकार, बेटिंग प्लॅटफॉर्म्सच्या जाहिराती करणारे सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर्स, नियमांकडे दुर्लक्ष करणारे विदेशी ऑपरेटर्स, ऑनलाईन गेमिंग सुरक्षित, जबाबदार आणि उत्तरदायी करण्याची गरज, यामुळे हे जे महत्त्वाचं विधेयक आहे ते मांडण्यात आलेलं आहे. काही महत्त्वाच्या घटनासुद्धा समजून घेऊया. 5 नोव्हेंबर 2023 रोजी केंद्र सरकारने महादेव बेटिंग ॲपसह 22 बेकायदेशीर बेटिंग ॲप्स आणि वेबसाईट्स ब्लॉक करण्याचे आदेश दिले होते. यामध्ये छत्तीसगडचे तत्कालीन मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी UAE आधारित ॲप प्रवर्तकांकडून कथितपणे 508 कोटी रुपये घेतल्याचा दावा केला होता. दुसरीकडे गेमिंग जिहाद हा प्रकार सुद्धा समोर आलाय. उत्तर प्रदेशमधल्या गाझियाबादमध्ये नुकतंच ऑनलाईन धर्मांतरण हे एक प्रकरण उघडकीस आलं. अल्पवयीन मुलांना ऑनलाईन व्हिडिओ गेमची सवय लावायची, त्यांच्याशी चॅटिंग करायची, ती मुलं जिंकली की त्यांना कुराणातील कलम, नमाज पठण हे सगळं करायला लावायचं, नंतर ब्रेनवॉश करायचं आणि त्यांचं धर्मांतर करायचं, असा उद्योग गेल्या 3-4 वर्षांपासून सुरू असल्याचं समोर आलंय.
तपास संस्थांच्या अंदाजानुसार विविध ऑनलाईन बेटिंग ॲप्सचे सुमारे 22 कोटी भारतीय युजर्स आहेत आणि 11 कोटी हे नियमित युजर्स आहेत. तज्ज्ञांच्या मते भारतातील ऑनलाईन गेमिंगची बाजारपेठ 100 अब्ज अमेरिकन डॉलर्सपेक्षा सुद्धा जास्त आहे. यात अडकून अनेकांनी आत्महत्या केल्या आहेत, अनेक जण कर्जबाजारी झालेत आणि ही खरी उदाहरणं आहेत. आता या विधेयकाचा कोणाला फटका बसणार आहे हे सुद्धा समजून घेऊया. या विधेयकाअंतर्गत ऑनलाईन गेम्स जे पैसे लावून खेळले जातात, म्हणजे जसं की फॅन्टसी स्पोर्ट्स आहे, रमी आहे, पोकर आहे, त्यांना पूर्णपणे बंदी असणार आहे. विधेयकानुसार अशा प्रकरणातील आरोपीला 3 वर्षांची कैद आणि 1 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात येणार आहे. यासोबतच अशा खेळांची जाहिरात, त्याला प्रोत्साहन देणारे किंवा प्रायोजन करणाऱ्यांना 2 वर्षांची कैद आणि 50 लाख रुपये दंड आकारण्यात येणार आहे. ऑनलाईन गेमिंगमध्ये क्रिकेट, फुटबॉल किंवा इतर खेळांची टीम बनवली जाते. मग त्या विजेत्यांना पैशांव्यतिरिक्त इतर सुद्धा अनेक बक्षिसं दिली जातात. या ऑनलाईन गेमिंगमध्ये अनेक कंपन्या आहेत. आता संसदेत हे विधेयक मंजूर झाल्यानंतर भारतातल्या अनेक ऑनलाईन गेमिंग ज्या कंपन्या आहेत त्यांनी सावध पवित्रा घेतलाय. या गेमिंग प्लॅटफॉर्मपैकी एक महत्त्वाची कंपनी असलेली मोबाईल प्रीमियर लीग अर्थात MPLने देशातील त्यांच्या सर्व रिअल मनी ऑफरिंग्स थांबवण्याची घोषणा केली आहे. लिंक्डइन पोस्टमध्ये कंपनीने असं म्हटलंय की कंपनी कायद्याचा आदर करते आणि बंदीचं पूर्णपणे पालन करेल. आमची सर्वात मोठी प्राथमिकता हे आमचे वापरकर्ते. नवीन ठेवी यापुढे स्वीकारल्या जाणार नाही, परंतु ग्राहक त्यांच्या ज्या शिल्लक रक्कम आहेत ते काढू शकतात. तथापि MPL प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन मनी गेम आता उपलब्ध राहणार नाहीये. MPLचे आशिया, युरोप आणि उत्तर अमेरिकेत 12 कोटींहून अधिक नोंदणीकृत वापरकर्ते. यासह झुपीने सुद्धा त्यांचे सर्व पेड गेम बंद करण्याची घोषणा केली आहे. कंपनीच्या प्रवक्त्यांनी असं सांगितलंय की झुपी पूर्णपणे कार्यरत राहणार आहे. आमचे खेळाडू प्लॅटफॉर्मवर त्यांच्या आवडत्या गेमचा आनंद घेऊ शकतात. नवीन ऑनलाईन गेमिंग बिल 2025 नुसार आम्ही सशुल्क गेम आता बंद करत आहोत. परंतु Ludo Supreme, Snakes and Ladders असे जे आमचे प्रचंड लोकप्रिय गेम आहेत ते सर्व मोफत वापरकर्त्यांना वापरता येणार आहेत. ड्रीम 11चं नावसुद्धा यामध्ये आघाडीवर आहे. ड्रीम 11 भारतीय क्रिकेट संघाचा मोठा प्रायोजक आहे. ड्रीम 11ने BCCI सोबत 358 कोटी रुपयांचा 3 वर्षासाठी करार केलाय. हा करार 2026मध्ये संपणार आहे. या कराराला 1 वर्षापेक्षा कमी कालावधी आता शिल्लक आहे. पण BCCIला 358 कोटी रुपयांच्या निम्म्याहून किंमत ही आधीच मिळालेली आहे. आता उर्वरित रक्कम हा करार पूर्ण होतो की नाही यावर अवलंबून असणार आहे.
ड्रीम 11 ॲपवरील एका सूचनेनुसार आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरील pay to play fantasy sports स्पर्धा आता थांबवत आहोत. तुमच्या खात्यातील शिल्लक सुरक्षित आहे आणि तुम्ही ड्रीम 11 ॲपमधून ते पैसे काढू शकता, असं म्हटलेलं आहे. केवळ ड्रीम 11च नाही तर दुसरी मोठी ऑनलाईन गेमिंग कंपनी म्हणजे माय 11 सर्कल यावर सुद्धा आता परिणाम होणार आहे. या कंपनीचा सुद्धा BCCI सोबत करार झालेला आहे. येणाऱ्या काळात हे सगळे करार पूर्ण होतात की नाही ते कळेलच. मनोरंजनासाठी खरं म्हणजे लोक आणि खास करून तरुणाई या ऑनलाईन गेमिंगकडे आकर्षित होतात, पण हे केवळ मजा मस्ती मनोरंजन यापुरतंच मर्यादित नाही आहे हे सिद्ध झालंय. यातून आयडेंटिटी थेफ्ट, सायबर फसवणुकीचे प्रकार, बुलिंग, फिशिंग, क्रेडिट कार्ड चोरी यासारखे अनेक धोके आहेत. म्हणजे मनोरंजनाच्या नावाखाली धोक्याचं हे एक जाळं आहे. या गोष्टींना आळा घालण्यासाठी किंवा यामध्ये अडकत चाललेल्या तरुणाईला त्यांच्या पालकांना बाहेर काढण्यासाठी केंद्र सरकारने उचललेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण या विधेयकाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटूया. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.